बघा किती गोड गोड छान लाडू दिसत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बुंदीचे लाडू करणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूया. ह्या वाटीनं 4 वाट्या बेसन, ही वाटी, कलर, काजू बदाम मनुके, आपण ज्या वाटीनं पीठ घेतलं त्याच वाटीनं 4 वाट्या साखर घेतली. तळण्यासाठी तेल, ज्या वाटीनं साखर घेतली त्याच वाटीनं आपण पाणी घालतोय. 1 वाटी, 2 वाट्या पाणी, साखर भिजण्यापुरते 2 वाट्या पाणी. गॅस चालू केलाय, आता आपण पाक करून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. पाकाला उकळी यायली. आपण आता 1-2 चमचे दूध टाकू, म्हणजे मळी निघती, छान होत आहे पाक. घालून घेऊ. आता आपला पाक उतू चाललाय बरं का, यासाठी घाबरायचं नाही, याला असा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे पाक मध्ये बसतोय आणि पाक छान होतोय. पाकाला थोडा वेळ आहे, त्याची मळी काढून घ्यायची आपण. बारीक गॅस करू आणि याची मळी काढू. मळी म्हणजे ही आलेला फेस जे असते ना, ही जे साखरेवर जे घाण साचलेलं असते ना, त्यासाठी ही घाण निघण्यासाठी आपण दूध टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे ही मळी काढायची. म्हणजे आपला पाक जे आहे ना असा प्लेन दिसतो, पांढरा. ही जी मळी आहे ना ही काढून टाकायची, पूर्ण अशी मळी काढायची बघा, तर आपली बुंदीचे लाडू छान होतात. पाकाच्या वर एवढं घाण निघालंय, याला काय म्हणतात, मळी पण म्हणतात आणि कचरा पण म्हणतात कोणी. अशा प्रकारे पाक झालेला आहे आपला. असा एक तारी पाक म्हणतात ह्याला. अजून थोडा होऊ द्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये बुंदी टाकली की बुंदी आपली विरघळली नाही पाहिजे. का अजून थोडा व्हायचा आहे, झाला की परत बघूया. आपण जामुनचा पाक करतो ना त्यापेक्षाही थोडासा पुढे जाऊ द्यायचा, म्हणजे थोडा कडक करायचा. आपल्या हाताला असं चिटकला पाहिजे पाक असा. असा पाक चिटकत आहे. आपण आता गॅस बंद करू. ह्या वाटीनं आपण 3 वाट्या पाणी घेतलं आहे पीठ कालवण्यासाठी.
2, 3, परत लागलं तर घालूया. आपण थोडं थोडं पीठ टाकून कालवून घेऊ. आमच्या शेजारी काम चालू आहे, त्याचा आवाज येतोय, त्यासाठी दुर्लक्ष करा. असं थोडं थोडं टाकून असं कालवून घेते आणि गाठी मोडून पण घेते यातल्या. आपण सगळंच टाकून देऊ. हे पहा, असं कालवायचं, एकसारखं कालवायचं, एकसंध कालवायचं. एकसंध आपला असा हात फिरवला म्हणजे ह्याच्यात गुटोळ्या अजिबात होत नाहीत. आता असं पीठ झालं म्हणजे झाऱ्यातून पडतंय. यापेक्षा जास्त पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही. हे पीठ असं बरोबर पीठ आलं करण्यासाठी. थंड पाण्यात कलर कालवलाय. आता ह्या पाकात आपण टाकू आणि एकदा मिक्स करून हलवून घेऊ. आता आपण तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलंय का पाहूया. नाही तापलं. तेल कडकडीत गरम पाहिजे. आता पाहूया तेल तापलंय का ते. छान तापलंय. आता आपण ह्यात बुंदी टाकू. आपण झाऱ्यावर बुंदी टाकून अशी का करून घेऊ. ह्याला मिक्स करून घेऊ, छान तळून घेऊ. बघा कशी सुंदर झाली, छान पडली बुंदी. परत एकदा चेक करू, आपली बुंदी आणखी नाही झालेली. चेक करूया आपली बुंदी तयार झाली का. आपली छान बुंदी तयार झाली, अशी कडक झालेली आहे. ही बुंदी तळल्या गेली. आता आपण काढून घेऊ.
पाकात टाकू, राहिलेली काढून घेऊ. पाकामध्ये ह्याला हलवून घेऊ. बघा अशी आपला दुसरा घाणा करू. राहिलेलं पीठ सगळं असं काढून घ्यायचं. या पाण्यामध्ये झाऱ्या धुवून घ्यायचा. प्रत्येक वेळेस झाऱ्या धुवून पुसून घ्यायचा. छान असं तळून घेऊ. साईड खालीवर केली म्हणजे तळल्या जाते छान. छान प्रकारे अशी कडक तळून घ्यायची. आपण एक वेळेस आणखी चेक करू. बघा अशी छान झाली. आता काढून घेऊ. तळलेली बुंदी पाकात टाकली. आपण आता मिक्स करून घेऊ. पण ही पाकात बुंदी टाकली, आपण अशी हलवून घेतलेली आहे. पाक जास्त गरमही नसावं आणि थंडही नसावं, मिडियम असावं. आपण ही जी बुंदी टाकली ना, ह्याच्यामध्ये असं मुद्दा होऊ नये, असं अशी टाकली तशी बुंदी छान दिसावी. जास्त गरम पाक असला की मऊ होती बुंदी, त्यासाठी आपल्याला जास्त बुंदी मऊ होऊ द्यायची नाही. त्यासाठी मिडियम पाक असला की बुंदी व्यवस्थित राहते, अशी खुल्ली खुल्ली राहते. कधी पण बुंदी तळते वेळेस गॅस मोठाच पाहिजे, तेल असं कडकडीत पाहिजे. तेल जर कमी तापलेलं असेल तर ह्या पाशा गाठी होत्यात, तर गाठी पण सुटतात पण वेळ लागतो थोडंसं. आता ही पाकात टाकून घेऊ आपण. अशा प्रकारे आपण सगळी बुंदी गाळून घेऊ. आपली सगळी बुंदी तळून झालेली आहे. आता हा शेवटचा घाणा आहे, आपण ही काढून घेऊ आणि पाकात टाकू. शेवटचा घाणा यात टाकून झालेला आहे. आता काजू बदाम टाकू आपण, झाकून ठेवू. आता बुंदीचं वरचं झाकण काढू आणि बुंदी कशी झाली ते पाहूया. आता आपण मिक्स करून घेऊ. आपण असं हाताला थोडं पाणी लावलंय. अशा प्रकारे सगळे लाडू बांधायचे.
अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेतले. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकारात 20 ते 25 लाडू होतात.